नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील किल्ल्यांची नावे मराठीमध्ये. शिवनेरी, रायगड, प्रतापगड, पुरंदर, राजगड, सज्जनगड, तोरणा, सिंहगड, जंजिरा, विजयदुर्ग, भैरवगड, लोहगड, सुधागड, वज्रगड, तिकोना, पन्हाळा, सरसगड, वासोटा, रोहिटा, मकरंदगड, देवगड, कोथळीगड, गोरखगड, रतनगड, तुंग, सिंधुदुर्ग, जयगड, कमळगड, भुईकोट, अजिंक्यतारा. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.